नमस्कार, Swadishta Kitchenमध्ये आज आपण वाटी केक बनवूया. तर लगेचच आपण रेसिपीकडे वळूया. वाटी केक बनवण्यासाठी एक वाटी चाळून घेतलेला मैदा घेतलाय. त्यानंतर पिठी साखर एक वाटी, कोको पावडर एक वाटी, अर्धी वाटी बटर, गरजेनुसार दूध वापरणार आहे आणि एक चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा वापरलेला आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. वाटी केक आपण हे कढईमध्ये करणार आहे. त्यासाठी एक कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे आणि ती आता आपण गरम करण्यासाठी पाच मिनिटं झाकून ठेवू. सुरुवातीला एका बाउलमध्ये आपण पिठी साखर घेऊ, त्यातच कोको पावडर टाकून घेऊ. अमूल बटर हे मेल्ट करून घेतलं थोडंसं, हे मिक्स करून घेऊ चांगलं. एक वाटी चाळून घेतलेला रव मैदा टाकू. गरजेनुसार आपण त्यात थोडं थोडं करून दूध टाकू. एक कप दूध वापरलेलं आहे आपण या ठिकाणी. जर घट्ट वगैरे वाटलं तर एखाद दोन चमचे वरून टाकू शकतो आपण. आता हे सगळं मिश्रण तयार झाल्यावर यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकू आणि छान हे मिश्रण असं फेटून घेऊ. या ठिकाणी मी अशा छोट्या छोट्या वाट्या घेतलेल्या आहे आणि त्यामध्ये असे द्रोण ठेवून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आता आपण हे मिश्रण एक एका वाटीत टाकायला सुरुवात करू. ते फुगून वरती येईल त्यामुळे थोडं कमी टाकू. सगळ्या वाट्या भरून घेतल्यावर त्या अशा टॅप करून घेऊ, म्हणजे मग एकसारखं सगळीकडे मिश्रण पसरेल. रंगीबेरंगी गोळ्या घालून घेऊ. आता आपण हे कढईमध्ये ठेवून घेऊ. कढईसुद्धा छान तापलेली आहे, प्रीहीट झालेली आहे. वीस मिनिटांनंतर आपला केक बेक झालाय का पाहूया. काडीला अजिबात लागत नाही, म्हणजे आपला केक छान झालेला दिसतोय. हे पहा, गॅस बंद करून आपण आता थंड करायला ठेवून देऊ. चला तर आता आपला वाटी केक तयार झालेला आहे. बघा किती स्पॉन्जी आणि छान टेस्टी झालेला आहे. एकदा नक्की माझी ही रेसिपी फॉलो करून तुम्ही पण हा केक करून पहा आणि नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.